म्हणले गव्हाणे साहेबांना उद्देशून की त्यावेळेस ऐकलं असतं स्वर्गीय मुंडे साहेबांनी तर. पण माझं असं म्हणणं आहे भाऊ, देव करतो ते भल्यासाठी. मला माहित नाही ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का नाही. आमच्या माय म्हणजे माझ्या आजी मला ही गोष्ट नेहमी सांगायची. एक राजा असते, बऱ्याचदा मी सांगितलेली ही गोष्ट, दरबारात बसलेला असते, बसल्या बसल्या उजव्या हातात तलवार घेऊन डाव्या हातानं तलवार पुसीत असते. थोडं लक्ष विचलित होतं, उजव्या हातातली तलवार डाव्या हाताच्या बोटाला आणि राजाचा अंगुठा तुटतो. अंगुठा तुटलेला बघितला बघितला बाजूला प्रधान उभा असतो. प्रधान म्हणतो, राजे देव करतो ते भल्यासाठी. राजाला येतो राग, तुझ्या मायला माझं अंगुठं तुटलंय, प्रधान म्हणतो देव करतो ते भल्यासाठी. त्या रागात राजा सैनिकाला बोलवतो, म्हणतो या प्रधानाला काळ्या कोठडीत थांबा. प्रधानाला शिक्षा काळ्या कोठडीतली होती. आणि बऱ्याच दिवसानंतर राजाला हुकी येते की चला आता आपण शिकारीला जाऊ. राजा शिकारीला निघतो, त्याच्यासोबत 4-5 सेनापती, 400-500 सैनिकाची फौज. दाट जंगलामध्ये जसा ज्यावेळेस राजा घुसायला लागला, 200-400ची फौज तशीच मागं पडली. राहिले 2-4 सेनापती, तेही मागं पडले. आणि दाट जंगलात गेल्यावर तिथल्या आदिमानवानी राजाला पकडलं. पकडून त्या आदिमानवानी त्यांच्या राजाकडे नेलं. तिथं नरबळीची प्रक्रिया चालू होती आणि त्यांना नरबळी पाहिजे होता. त्या आदिमानवाने सांगितलं, म्हणले बघा आम्ही नरबळी आणला, राजा खुश झाला, रिवाज प्रथेप्रमाणे चालू करा. त्यांच्यातला सगळ्यात म्हातारा ग्रस्त त्या ज्यावेळेस राजाला आंघोळ घालायला लागला त्यावेळेस म्हाताऱ्या ग्रस्ताला कळाला, रे ह्याला तर अंगुठाच नाही, नरबळी असं जमत नाही, तो अभंग पाहिजे, भंगलेला नसला पाहिजे, खंडित नसला पाहिजे. ते बघितल्यानंतर त्या आदिमानवाचा राजा त्या राजाला सोडून देतो. राजा पळत पळत राज्यात येतो. आपल्या राज्यात आल्याल्या दरवाजा समोरून म्हणतो सैनिकाला, अरे अगोदर प्रधानाला सोडा.
प्रधानाला सोडलं जातं. राजा पळत जाऊन प्रधानाला मिठी मारतो. जंगलातला सगळा इतिवृत्त प्रधानाला सांगतो राजा. मग राजा म्हणतो, तू म्हणला होतास ते खरं आहे, देव करतो ते भल्यासाठी. म्हणला, राजे तुम्ही सगळं सांगितलं मला, पण तुम्ही सुद्धा मला जेलमध्ये घातलं ते सुद्धा देव करतो ते भल्यासाठी. म्हणले तुम्हाला जर मला जेलमध्ये घातलं नसतं तर मी तुमच्या सोबत शिकारीला आलो असतो. सगळे सैनिक मागे राहिले असते, सेनापती मागे राहिले असते, मी सावलीसारखा तुमच्या सोबत असतो. तुमचा अंगुठा तुटला म्हणून त्यांनी तुम्हाला सोडून दिलं असतं, पण तुमच्या सोबत माझा बळी गेला असता. म्हणून संजय भाऊ, देव करतो ते भल्यासाठी.